वसमत येथे होत असलेल्या पंचायत समितीच्या प्रशासकीय इमारतीचे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असून 11 कोटी रुपये खर्चून बांधकाम होत असलेली इमारत 100 वर्ष टिकेल का, असा सवाल वसमतकरांनी जिल्हा प्रशासनाला केला आहे. हिंगोली जिल्ह्यातलं वसमत तालुका उपजिल्हा म्हणून ओळखला जातो. या उपजिल्ह्यामध्ये वसमत तालुक्याची लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. त्यानुसार वसमतचे विद्यमान आमदार राजूभैया नवघरे यांच्या अथक प्रयत्नातून तालुक्याच्या विकासासाठी कोट्यावधी रुपयाचा निधी खेचून आणला जात आहे. परंतु दुसरीकडे याच निधीवर गुत्तेदार व अधिकारी आपलं उखळ पांढरं करून घेत असल्याचं चित्र स्पष्ट दिसत आहे. सदरची इमारत जिल्हा परिषद हिंगोली यांच्यामार्फत बांधकाम होत असल्याचे तोंडी माहिती समजत आहे. या इमारतीला 11 कोटी रुपये निधी मंजूर झाला असून सदर इमारतीचे बांधकाम हे अंतिम टप्प्यामध्ये आले आहे. जुनी इमारत ही जीर्ण झाल्यामुळे या इमारत बांधकामासाठी आमदार राजूभैया नवघरे यांनी निधी खेचून आणला, पण या बांधकामावर जिल्हा परिषद हिंगोली यांचे अर्थपूर्ण दुर्लक्ष दिसून असल्याचे दिसून येत आहे. सदरचे बांधकाम अंतिम टप्प्यात आले असल्यामुळे या कामाला माती मिश्रित रेती, नाली बांधकाम निकृष्ट दर्जाचे दर्जाहीन सिमेंट वापरल्या जात आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी भगवान जाधव यांनी घेतलेला हा खास रिपोर्ट आहे.
एकीकडे राज्य शासनाकडून शासकीय प्रशासकीय इमारत बांधकाम खर्चासाठी कोट्यावधी रुपये खर्च केले जातात, पण वसमत शहरामध्ये कुठेतरी या प्रशासकीय इमारत खर्चाचं बांधकाम हे अत्यंत निकृष्ट दर्जात होत आहे. मागील कित्येक दिवसापासून ही जे पंचायत समितीची जी इमारत आहे, या इमारतीच्या बांधकामासाठी निधीसाठी मुहूर्त लागत नव्हता, परंतु वसमतचे विद्यमान आमदार राजूभाई नवघरे यांच्या अथक प्रयत्नाने व वसमतच्या जीर्ण झालेल्या इमारतीला नवीन बांधकामासाठी निधी मंजूर झाला आणि आता याच इमारतीचं जे आहे ते काम आहे ते अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आणि ही जी इमारत आहे आता अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि या अंतिम टप्प्याच्या कामामध्ये काम हे संपूर्ण निकृष्ट दर्जाच होत आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी जे बांधकाम आहे, या ठिकाणी बांधकामावर नावाचा बोर्ड लावलेला आहे, नाम फलक लावलेला नाही. नामफलक लावायचे असताना, अत्यंत आवश्यकता असताना या बांधकामावर कुठेही तुम्हाला नामफलक दिसून येत नाही. एवढी मोठी 11 कोटी रुपये खर्च करून ही एवढी मोठी प्रशासकीय इमारत बांधकाम होत आहे, परंतु या इमारत बांधकामासाठी आपण बघू शकता माझ्याकडे हे जे आहे ते पूर्ण हे माती मिश्रित बांधकाम आहे. पूर्ण 11 कोटी रुपये या वसमतकरांना या प्रशासकीय इमारतीचा फायदा होणार का? दुसरीकडे मी बघू शकतो तुम्हाला या ठिकाणी हे नालीचं बांधकाम तुम्हाला दिसत आहे. हे आपण बघू शकतो, हे जे आहे हे या ठिकाणी हे जे बांधकाम आहे या बांधकामामध्ये नाली बांधकाम चालू आहे, अंतिम टप्प्यातलं हे काम आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी जे माती मिश्रित आहे. हे पूर्ण बांधकाम हे माती मिश्रित आहे. या माती मिश्रित बांधकामामुळे जनतेचा पैसा, शासनाचा कोट्यावधी रुपयाचा निधी हा पाण्यामध्ये जाणार आहे. तशाच पद्धतीचं या प्रशासकीय इमारतीच्या बांधकामासाठी सुद्धा माती मिश्रित रेती वापरलेली आहे. या बांधकामावर कुठलाही शासकीय अधिकारी, शासकीय कर्मचारी, अभियंता, उपअभियंता जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. जवळपास याच निधीवर गुत्तेदार हे माती मिश्रित रेती वापरून काम करत आहे, परंतु इथल्या अधिकाऱ्याचं, अभियंत्याचं दुर्लक्ष असल्यामुळे ही इमारत जास्त दिवस टिकणार का? या शहरामध्ये कोट्यावधी रुपयाचे बांधकाम चालू आहे. एकीकडे विकासाची गंगा या नावावर वसमत शहराचा विकास दाखवला जातो, परंतु दुसरीकडे याच शहरामध्ये शासकीय प्रशासकीय इमारत जर समजा जर मोठ्या निकृष्ट दर्जाचं काम होत असेल तर ही इमारत वसमतकरांच्या कामाची राहील का, हाही प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित होताना दिसत आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी ही जी नाली केलेली आहे, या नालीला कुठेही समजा खोदकाम केलेलं नाही. संपूर्ण ही नाली जी आहे ती नाली वरपर्यंत बांधकाम केलं. ही नाली जास्त दिवस टिकेल का, हे तुम्हीच या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. या परत या ठिकाणी ही जी नाली आहे, ही सुद्धा नाली अशाच पद्धतीने या ठिकाणी नालीचं बांधकाम केलेलं आहे. ही सुद्धा नाली अशा पद्धतीने जर बांधकाम केलं तर ही जास्त दिवस नाली टिकूल का? वसमतकरांना याचा फायदा मिळेल का? आता मागील कित्येक दिवसापासून याच पंचायत समितीच्या जीर्ण झालेल्या पंचायत समितीला निधी मिळत नव्हता, परंतु आमदार राजूभाई नवघरे यांच्या अथक प्रयत्नाने हा निधी मंजूर झाला. तर आता त्यातच आता कुठेतरी गुत्तेदार आणि अभियंत्यांच्या निष्काळजीपणामुळे या निधीचं कुठेतरी हा निधी पाण्यात जाईल असं वाटत आहे. आपण बघू शकता, ही सुद्धा नाली आहे. कशा पद्धतीने या नालीचं बांधकाम केलेलं, माती मिश्रित रेती पूर्ण या ठिकाणी वापरली जात आहे. या ठिकाणी कुठलाही अभियंता या ठिकाणी हजर नाही आणि जे आहे ते संपूर्ण या जनतेच्या निधीचा मोठ्या प्रमाणात अपव्यय होत आहे. दुसरीकडे या ठिकाणी काम सुरू होण्या अगोदर याच कामावर नामफलक लावायला पाहिजे होता, परंतु या ठिकाणी कुठलाही नामफलक नाही, गुत्तेदाराचं नाव नाही, किती निधी आला हे सुद्धा कोणाला माहीत नाही. अंदाजित रक्कम याच कामाचं उद्घाटन आमदार राजूभैया नवघरे यांनी केलं होतं. जवळपास 11 कोटी रुपये खर्च करून ही इमारत बांधकाम केल्या जात आहे, परंतु आता या इमारतीचा पैसा जे आहे ते जनतेचा पैसा कुठेतरी जनतेचा उपयोग पडत नसून याच पैशाचा मोठ्या प्रमाणात अपव्यय झाल्याचं या ठिकाणी दिसून येते आणि म्हणून ही इमारत वसमतकरांना 100 वर्ष टिकेल काय, असा या ठिकाणी प्रश्न उपस्थित होताना दिसत आहे. पाहता Lokparivartan न्यूजसाठी मी वसमतवरून भगवान जाधव.